नमस्कार शेतकरी मित्रांनो, MARATHI STUDIO या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. नुकताच महाराष्ट्र शासनाने कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान जाहीर केले आहे. परंतु हे अनुदान घेण्यासाठी शेतकऱ्यांना kyc करणे बंधनकारक केले आहे. तरी घरबसल्या kyc कशी करायची तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपण सर्व योजनांची व्हिडिओ बनवत असतो ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ओपन करायचं आहे. त्यानंतर क्रोमवर जाऊन S C A G R I D B T Maha I T dot O R G असं सर्च करायचं आहे. त्यानंतर जी पहिलीच वेबसाईट तुम्हाला दिसेल महा डी बी टी स्कारजी, ती तुम्हाला ओपन करायची आहे. त्यानंतर लॉग इनच्या खाली तुम्हाला डिस्ट्रीब्यूट स्टेटस असं ऑप्शन दिसेल लाल कलरमध्ये, त्याला तुम्हाला टच करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक डॅशबोर्ड ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि त्याच्या खाली K S R P H असा जो कॅप्चा दिसतो तो फिल करायचा आहे, जो तुमच्या मोबाईलवर असेल तो. त्याच्याखाली ऑथेंटिकेशन टाईपमध्ये ओ टी पी क्लिक करायला सांगेल. त्या ओ टी पी या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा मेसेज येईल. तिथे तुम्हाला ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होईल. ऑथेंटिकेशन ओ टी पीच्या खाली तुमच्या मोबाईल नंबरवर जो ओ टी पी आला असेल तो ओ टी पी तुम्हाला टाईप करायचा आहे आणि गेट डाटा या बटनावर क्लिक करायचं आहे. गेट डाटा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला ई kyc स्टेटस दाखवेल, जे की तुमचं kyc डन झालेली असेल. आणि आता आपण अशा प्रकारे अनुदान घेण्यास पात्र असाल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.